नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आजचा सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, तो म्हणजे आपला अपमान करणाऱ्या किंवा insult करणाऱ्या माणसाशी कसं वागावं. लक्षात घ्या, त्याला काय प्रत्युत्तर द्यावं, अशा माणसाला झटका द्यावा का ह्याच्याशी नेमकी काय करावं हे आपल्याला सुचत नसतं, लक्षात घ्या. आणि प्रत्येकाला त्याच्या आयुष्यामध्ये असे insult करणारे किंवा अपमान करणारे किंवा स्वतःला ग्रेट समजणारे माणसं भेटत असतात आणि प्रत्येकाला काही ना काही असा अनुभव येत असतो मित्रांनो. मग हे अपमान करणारे लोक आहेत, ह्या लोकांशी आपण कसं वागलं पाहिजे याच्या संदर्भातल्या काही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. कारण अपमान करणारी व्यक्ती का तुमचा अपमान करत असेल, कारण ती एक तर स्वतःला ग्रेट समजत असते, ते आपल्याला तुम्हाला तुच्छ लेखत असेल, आपल्याला कमी ती लेखत असते म्हणून अपमान करत असते, इन्सल्टिंग करत असते मित्रांनो. आणि तिला कधीही आपलं भलं व्हावं, चांगलं व्हावं असं वाटत नसतं मित्रांनो. मग अपमान करणाऱ्या व्यक्तीचं सगळ्यात पहिली महत्वाची गोष्ट एक करा, ती म्हणजे मित्रांनो अशी व्यक्ती दिसली का ते आपण खुश राहायला शिकवा. आपण एकदम आनंदी राहा, एकदम मी किती आनंदी आहे, किती खुश आहेत असं त्याला दाखवा मित्रांनो. आणि जर त्या अपमान insult करणाऱ्या व्यक्तीला कळलं, अरे याचा आपण अपमान करू, हा इतका खुश का राहतो, इतका आनंद का राहतो, तो रात्रभर तडफडेल या खुशीवर, या खुशीवरून त्या खुशीवर मित्रांनो सारखा विचार करत राहील आणि त्याला स्वतःला त्रास होईल, लक्षात घ्या. त्यामुळे अपमान करणाऱ्या व्यक्ती जर तुम्हाला भेटला, दिसला, समोर आला ना मित्रांनो, एकदम आनंदी राहायला शिका, लक्षात घ्या त्याच्यासमोर. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, जे लोक तुमचा अपमान करत असतील आणि insult करत असतील तर अशा लोकांना कुठल्याही प्रकारचं प्रत्युत्तर द्यायचं नाही. त्याला काय बोलायची बडबड करायची, आपण शांत राहा मित्रांनो. आपण प्रत्युत्तर देणं तो विचारच करत असतो, याच्याशी भांडता कसं येईल आणि याला कसं डिस्टर्ब करता येईल असा त्याच्या डोक्यामध्ये असतं, लक्षात घ्या. त्यामुळे मित्रांनो अपमान करणाऱ्या व्यक्तीचा आपण प्रत्युत्तर द्यायचं नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, त्या व्यक्तीबद्दल कधी विचार करू नका. तो काय करतो, कसं करतो, काय घेणं नसतं आपल्या, लक्षात घ्या. कारण तुम्ही त्याचा विचार करत राहिला, लक्षात घ्या, तर त्याला काय वाटतं की अरे हा आपला विचार करतो बरं का ह्याच्याच. आणि सगळ्यात अजून महत्वाचं चौथं लक्षण सांगतो तुम्हाला मित्रांनो, त्याला अजिबात महत्व देऊ नका. ज्या दिवशी तुम्ही त्या अपमान करणाऱ्या माणसाला महत्व द्यायचं कमी कराल ना मित्रांनो, लक्षात घ्या, तो ऑटोमॅटिक, लक्षात घ्या, तो जळकेपणा त्याचा वाढेल, तो अजून कदाचित insult करण्याची शक्यता असते, पण अजिबात करत नाही. आणि अपमान करणाऱ्या व्यक्तीचे कसं वागावं हा जो आजचा विषय आहे, त्याच्यात अजून एक लय फार महत्वाचा विषय तुम्हाला मी सांगतो, तो म्हणजे जर तो सतत insult करणारी व्यक्ती जर तो थांबत नसेल, वारंवार त्याच त्याच गोष्टी करत असेल, तुम्हाला कमी लेखत असेल आणि तो कुठल्याही त्याला नम्र बोला, कसंही बोलून जर त्याला काही समजत नसेल मित्रांनो, त्याला कडक शब्दामध्ये, तर आपण त्याला दम म्हणणार नाही, पण त्या कडक शब्दात त्याला दम भरा, लक्षात घ्या, त्याला वॉर्निंग द्या का तुझे काय करतो ते नाही, म्हणजे त्याला तेवढं वाटलं पाहिजे नाही अरे आपण याला जर बोललो तर हा असं सुद्धा बोलू शकतो, लक्षात घ्या मित्रांनो. अपमान करणाऱ्या व्यक्तीशी कसं वागावं, कसं बोलावं या संदर्भातला आजचा जो व्हिडिओ होता मित्रांनो, सगळ्यात परत एकदा सांगतो, नेहमी अपमान करणाऱ्या व्यक्ती आला तर एकदम आनंदी राहा, खुश राहा, म्हणजे तो आपोआप तडफडून तडफडून त्याला स्वतःला त्रास होईल, तुम्हाला काही होणार नाही. त्याला महत्व देऊ नका, त्याच्याकडे दुर्लक्ष करा, त्याला प्रत्युत्तर देऊ नका आणि अजिबात ऐकलं नाही तर तुम्हाला सांगतो त्याला सडेतोड शब्दात उत्तर देऊन मोकळं व्हा. मित्रांनो हे होतं आजचा व्हिडिओ, अपमान करणाऱ्या व्यक्तींशी कसं वागावं, insult करणाऱ्या व्यक्तींशी कसं वागावं हा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.